आगामी मुंबई महानगर पालिका चुनाव के मद्देनज़र देख सकते हैं गांधी मैदान चेंबूर में Republican Party of India Athawale पक्ष की तरफ से यहाँ पर आज भव्य मेलावा कार्यकर्ताओं का लिया गया है, जिसमें देख सकते हैं कि 8 से 9 हज़ार कुर्सियाँ यहाँ पर लगाई गई हैं और 8 से 9 हज़ार कार्यकर्ताओं की यहाँ पर पहुँचने की संभावना है। और इसी के चलते आज पार्टी के बड़े दिग्गज नेता यहाँ पर पहुँचेंगे। खुद सुप्रीमो रामदास आठवले जी भी मंच से कार्यकर्ता पदाधिकारियों को संबोधित करेंगे। अब देखने वाली बात ये होगी कि क्या अहम फैसले इस मंच से मुंबई महानगर पालिका चुनाव को लेकर किए जाएंगे, क्या कार्यकर्ताओं को निर्देश यहाँ पर मुंबई महानगर पालिका के चलते दिए जाएंगे और कितनी सीटें मुंबई में रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जीतने में कामयाबी हासिल करेगी। लेकिन उसके साथ साथ महायुति में कितनी सीटें रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया को मिलेंगी, ये भी देखने वाली बात होगी।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. साहेब, ही दक्षिण मध्य मुंबईमध्ये ताकद चांगल्या प्रकारे आहे. मुंबईचे मुंबई अध्यक्ष बीजेपी आपल्याबरोबर आले. साहेब, दक्षिण मध्य मधून आम्ही फक्त एवढीच मागणी करतो, आमचा बालेकिल्ला आहे, 4 ते 5च सीट द्या, निवडून येणार द्या आणि निवडून आणू आणि निळा झेंडा दक्षिण मध्य मुंबईमध्ये फडकू. आणि
संजयजी, काय सांगाल, भव्य आज हा मेळावा संपन्न झालेला आहे, कशा प्रकारे पुढची भूमिका असेल?
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नेते रामदासजी आठवले साहेब यांची खरं ताकद दाखवण्याची संधी आज मला मिळाली आणि मित्रपक्षांनासुद्धा आज आपण निळा झेंडाची ताकद जी असते, नेते रामदासजी आठवले साहेबांची ताकद असते, ही आज दक्षिण मध्य मुंबईमध्ये दिसून आली आणि ह्या ताकदीच्या अनुषंगाने दक्षिण मध्य मुंबई आणि मुंबईमध्ये आम्हाला नक्कीच 25 ते 30 सीट मिळतील अशी आम्हाला आशा वाटते.
हा बालेकिल्ला मानला जातोय, किती सीटा RPIच्या पदरात पडतील?
दक्षिण मध्य मुंबई जिल्हा हा ॲक्च्युली खरं तर खऱ्या अर्थाने रिपब्लिकचा बालेकिल्ला आहे आणि ह्या बालेकिल्ल्यामधून आम्ही 5 ते 6ची मागणी करतोय. त्यामुळे 3 ते 4 नगरसेवक दक्षिण मध्यमधून ह्यावेळेस कुठल्याही परिस्थितीत निवडून येतील अशी मी ठाम गवाही तुम्हाला देतो.
आठवले साहेबांनी आता लोकांना हे पण सांगितलं, कुठेतरी घरोघरी जाऊन लोकांना भेटावा, कारण जेव्हा ज्याला निवडणूक लढायची असेल तो कुठेतरी जमिनीवर जाऊन काम करायला पाहिजे.
खऱ्या अर्थाने तर आठवले साहेबांचं नेतृत्व आमच्यासारख्यांना लाभलं हे आमचं भाग्य आहे. काम कसं करावं, लोकांपर्यंत कसं जावं, घराघरामध्ये पक्ष कसा पोहोचावा हे नेतृत्व आम्हाला आठवले साहेबांकडून भेटलेलं आहे आणि आज साहेब आठवले साहेबांनी त्याची आठवण करून दिलेली आहे. आणि खरं तर प्रत्येक कार्यकर्त्यांनी त्या वाक्याचा समजदारीने अर्थ घेऊन प्रत्येक घरापर्यंत जर पोहोचलं तर कुठलीही इलेक्शन ही आपल्याला सोपी आहे, लढायला कुठलीही अवघड नाही, हे आज आठवले साहेबांनी या सभेमधून सांगितलेलं आहे.
असंही एक सभेतून त्यांनी सांगितलं की आम्हाला भीक मागावी लागते सीटांसाठी, तर हेही वक्तव्य त्यांनी केलेलं आहे.
नाही, ते बोलण्याच्या ओघामध्ये झालं असेल, पण ते विचारात घेणं मित्रपक्षांनी घ्यायला पाहिजे. जर मित्रपक्ष विचारात घेत नसतील तर नेते रामदासजी आठवले साहेब कशा हिशोबाने उत्तर देतात हे आपल्याला पत्रकारांना सर्व चांगल्या प्रकारे माहिती आहे.
बीजेपीचे अध्यक्ष अमित साटमजी पण इथे उपस्थित होते आणि शिवसेनेचे शिंदे गटाचे खासदार, माजी खासदार राहुल शेवाळेही उपस्थित होते. मित्रपक्ष असल्यामुळे काय विचार होणार आहे पुढे असं वाटतं तुम्हाला सीटसाठी?
मित्रपक्षाचे अमितजी साटम मुंबई अध्यक्ष BJPचे आणि राहुलजी शेवाळे हे नेते आहेत आणि माजी खासदार पण आहेत, की हे मेन व्यक्तीने असं सांगितलेलं आहे आज की RPIला कुठल्याही परिस्थितीत नाराज केलं जाणार नाही. अमित साटमजींनी शब्द दिलेला आहे की आम्ही तुम्हाला बरोबर घेऊनच, तुमच्या विचाराधीन ठेवूनच पुढील जे सीट सोडायचे त्याबद्दल चर्चा करणार आहोत. त्यामुळे ह्यावेळेस नक्कीच आपल्या नेते रामदासजी आठवले साहेब यांच्या पक्षाला न्याय मिळेल आणि मुंबईमधून चांगल्या प्रकारे सीट आमची निवडून येतील.
एकंदरीत संजयजी, 500 फुटाच्या घराची मागणी सतत होते, कारण की कुटुंब मोठे असल्यामुळे लोकांना फार अडचणीच्या सामोरं जावं लागतं. 500 फुटाच्या घराची मागणी सध्या होताना आपल्याला एकंदरीत दिसते, काय वाटतंय?
पत्रकार लोकांना ॲक्च्युली माझ्या माहितीपेक्षा जास्ती माहिती असेल की नेते रामदासजी आठवले साहेब ज्यावेळेस SRAमध्ये 225चं घर होतं तेव्हा आठवले साहेबांनी 350 ते 400 गटाची फुटाची मागणी केली होती. तर ते SRA आणि महाराष्ट्र शासनाने आज 304 कार्पेट ही मागणी जवळपास मान्य झाली. आज आठवले साहेब 500 स्क्वेअर फुटाची मागणी करतात, तर माझ्या माहितीप्रमाणे नक्कीच 400 450पर्यंत हे शक्य होण्याची चान्सेस आहेत.
पुढची आता तयारी कशी असेल?
पुढची तयारी आता प्रत्येक वाडावाडाच आमची तयारी आहे. दक्षिणमध्ये मुंबई परिपूर्ण आम्ही कमीत कमी 19 ते 20 सीटांची तयारी करतोय आणि त्यामधून जे आम्हाला मित्रपक्षाकडून ते 5-6 सीट जे येतील त्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत दक्षिण मध्य मुंबईतून आम्ही निवडून आणायचे आम्ही प्रत्येक कार्यकर्त्यांनी मनापासून ठाम विचार केलेला आहे आणि आम्ही ते आणणार आहोत.
साहेब, तुम्ही पण चुनावी मैदानमध्ये असणार आहे, कोणता असा वार्ड आहे ज्या वार्डमधून मतदात्यांना तुम्ही चुनावी मैदानामध्ये दिसणार?
कारण मी सदर ह्या दक्षिण मध्य मुंबईचा जिल्हाध्यक्ष असल्या कारणास्तव मला साहेबांचा जो आदेश येईल त्या वार्डमध्ये मी दक्षिण मध्य मुंबई कुठेही उभा राहू शकतो.
अनेक कार्यकर्ते
या येणाऱ्या महानगरपालिकेवरती झेंडा कोणाचा असेल?
झेंडा येणाऱ्या महानगरपालिकेत नक्कीच महायुतीचा झेंडा आहे आणि त्या झेंड्याबरोबर आमची निळ्या झेंड्याची साथ नक्कीच आहे.
संजयजी, अनेक जण इच्छुक आहेत, कशा प्रकारे आपण त्यांना सोबत घेऊन चालणार आहात?
कसं असं, कारण कार्यकर्त्यांना ग्राउंडवरती काम करत असताना महानगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्थेचा खऱ्या तर कार्यकर्त्यांची ती इलेक्शनची वेळ असते आणि कार्यकर्त्यांना संधी मिळावी म्हणून प्रत्येक कार्यकर्ता आपल्या आपल्या वार्डामध्ये काम करत असतो आणि प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा असते, पण सर्वांची इच्छा आपण पूर्ण करू शकत नसतो. पण पक्ष नेतृत्वाने ज्या कार्यकर्त्यावरती टीका लावला जाईल की सदर वार्डमधला हा उमेदवार आहे, त्याचं एक निष्ठेने संपूर्ण पक्ष काम करेल असे आदेश ऑलरेडी आठवले साहेबांनी दिलेले आहेत.
भव्य मेळावा होता, किती कार्यकर्ते इथे उपस्थित होते?
आपल्यासमोर भव्य मेळावा झाला. चेंबूरमुळे संपूर्ण चेंबूरमध्ये निळं वादळ आलेलं आहे. तुम्ही सगळे रस्ते वगैरे बघत असाल, बस असेल, पब्लिक बघत असेल, तर खऱ्या अर्थाने परिपूर्ण जो मेळावा व्हावा अशा हिशोबाने आज दक्षिण मध्य मुंबईमध्ये मुंबईचा मेळावा झालेला आहे.
हमें लाइक करें। मुंबई और महाराष्ट्र से जुड़ी हर खबर के लिए STV news को सब्सक्राइब करें, बेल आइकॉन को प्रेस करें और पाएं ताज़ा तरीन खबरें।